जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, आदिवासी संदर्भात जे काही 8 जे बहुल जिल्हे येतात त्याच्यामध्ये जे काही वाढीव आरक्षण आहे तर ते वाढीव आरक्षणासंदर्भात महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आहे तर त्या शासन निर्णयाची मागच्या अनेक दिवसापासून जे काही चर्चा आणि बैठका होत होती त्या अनुषंगाने सध्या कालच्या दिवसाला महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आहे तर तो आदिवासी बहुल जिल्हे जे आहे 8 तर त्याच्यामध्ये जे काही आरक्षण आहे वाढीव आरक्षण तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही पदं आहे तर ती गट क आणि ड संदर्भात वाढीव आरक्षणाच्या अनुषंगाने GR जो आहे तर तो GR सध्या बघा पारित करण्यात आला आहे. आता ह्या GRच्या माध्यमातून नेमकं त्या ठिकाणी कशा पद्धतीने कोणाला फायदा होणार किंवा जी काही भरती प्रक्रिया होणार आहे तर त्याच्यामध्ये नेमके जी काही बिंदू असेल किंवा बिंदू नामावली असेल ती नेमकी कशा पद्धतीने होणार आहे, कारण आता ज्या काही आगामी होणाऱ्या ज्या भरत्या आहेत तर त्या भरतीमध्ये शिक्षक भरती असेल किंवा इतर ज्या काही भरत्या असेल तर ह्या भरतीमध्ये जे काही 8 जिल्हे सध्या बघा आदिवासींचे बहुल जिल्हे येतात तर त्याच्यामध्ये जी काही पदसंख्या असेल तर ती पदसंख्या कशा पद्धतीने त्यांना मिळणार आहे तर त्या अनुषंगाने ह्या जो शासन निर्णय आहे ह्याचा संपूर्ण आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी जो काही GR आलेला आहे तर हा GR सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने सध्या इथं प्रकाशित करण्यात आला आहे. त्याच्यामध्ये जो डेट देण्यात आली तर ती 29 जुलै 2025चा हा लेटेस्ट जो काही शासन निर्णय आहे तर हा आहे. तर ह्याच्यामध्ये मजकूर जर इथं बघितला आपण तर राज्यातील बघा इथे जे काही 8 जिल्हे आहेत त्याच्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली या 8 आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय गट क, गट ड संवर्गातील पदासाठी सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गाच्या या ठिकाणी SEBC आरक्षणासहित सुधारित आरक्षण व बिंदू नामावली विहित करण्याबाबत ह्या अशा पद्धतीचा जो काही शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय इथं निर्गमित करण्यात आला आहे. आता ह्याची जर पार्श्वभूमी जर घेतली तर मागच्या अनेक या ठिकाणी जे काही दिवसापासून ज्या बैठका होत्या तर त्या बैठका देखील सध्या बघा होत होत्या आणि त्या अनुषंगाने समिती देखील गठीत करण्यात आली होती आणि त्या अनुसार जो काही पुढील शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय ह्या ठिकाणी बघा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये जर संदर्भ घेतले आपण तर ह्या ठिकाणी 2021चा एक महत्त्वाचा शासन निर्णय होता 23/9/2021चा, त्यानंतर 3/1/2022चा दुसरा शासन निर्णय, त्यानंतर बघा ह्या ठिकाणी जे काही राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गाकरिता आरक्षणाचा अधिनियम 2024चा देखील इथं संदर्भ घेण्यात आला आहे आणि शासन निर्णय सामान्य प्रशासन 23/5/2025चा असे 4 संदर्भ इथं घेण्यात आले आहे, बरोबर. आता ह्याची जर प्रस्तावना इथं जर बघितली तर ह्याच्यात शॉर्टमध्ये बघूया आपण की राज्यातील आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये बघा इतर मागासवर्ग तसेच विमुक्ती जाती भटक्या जमाती या प्रवर्गाची प्रचलित आरक्षणाची टक्केवारी व प्रवर्गात असलेली लोकसंख्या विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 1 जो काही शासन निर्णय आहे त्याच्यामधल्या राज्याच्या आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क, गट ड या संवर्गातील पदाच्या सरळ सेवा पदभरतीच्या सुधारित आरक्षण विहित करण्यात आले होते. तसंच संदर्भ क्रमांक 2चा जो शासन निर्णय त्याच्यामध्ये आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क ड संवर्गातील जी काही सरळ सेवा पदभरतीच्या सुधारित आरक्षणानुसार बिंदू नामावली विहित करण्यात आली होती. आता ह्याच्यानुसार पुढे म्हटलेलं आहे की तदनंतर जो काही SEBC संदर्भात बघा या ठिकाणी आरक्षणाचा अधिनियम 2024 आला होता, तर त्याच्यामध्ये शासकीय सेवेतील सरळ सेवा पदभरतीस तसेच शैक्षणिक संस्थातील प्रवेशास 10% आरक्षण विहित करण्यात आले आहेत. त्यानुसार सामाजिक आणि शैक्षणिक जो काही मागासवर्गाचा आरक्षणासह नाशिक असेल, नंदुरबार, पालघर, गडचिरोली, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर, धुळे या आदिवासी बहुल जिल्ह्यासाठी सुधारित आरक्षण ह्या ठिकाणी विहित करण्याच्या अनुषंगाने उपाययोजना सुचवण्यासाठी मंत्रिमंडळास जो काही अहवाल आहे तर तो अहवाल सध्या सादर करण्यात आला आहे. आणि त्यानुसार जो काही ह्या ठिकाणी मंत्री महसूल असेल यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळात उपसमिती गठीत देखील करण्यात आली होती. आणि ह्या ठिकाणी जो काही निर्णय आहे सुधारित ह्या ठिकाणी बघा जे आरक्षण बिंदू नामावली संदर्भात प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि त्यानुसार जो काही सुधारित ह्या ठिकाणी बिंदू नामावली आणि जी काही आरक्षणची असेल तर त्या अनुषंगाने हा शासन निर्णय इथं झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये नेमकं कोणत्या प्रवर्गाला किती आरक्षण सध्या इथं सुधारित झालेलं आहे ते देखील इथं बघा देण्यात आले. त्याच्यामध्ये हे जे काही आरक्षण आहे तर हे आरक्षण फक्त जे जिल्हे इथं देण्यात आले, नाशिक असेल, नंदुरबार, पालघर, गडचिरोली, यवतमाळ, रायगड आणि चंद्रपूर, त्यानंतर धुळे हे 8 जिल्हे आहेत. तर ह्या 8 आदिवासी बहुल जिल्ह्याकरिता जे सुधारित आरक्षण आहे तर ते सुधारित आरक्षण ह्या ठिकाणी बघा लागू असणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे आरक्षण इथं बघा देण्यात आले त्याच्यानुसार जर आपण विचार केला आरक्षण अधिनियम जे असेल ह्या ठिकाणी शासकीय नियमानुसार विहित आरक्षण तर ते अशा पद्धतीने इथे आरक्षण आहे. त्यानंतर जे काही इथं पुढचं आरक्षण देण्यात आलं की नेमकं कोणत्या कॅटेगरीला किती आरक्षण असणार आहे तर इथं प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळं सध्या जे आरक्षण आहे तर ते आरक्षण आपल्याला पाहायला मिळतं. आता इथं पालघर जर घेतला तर पालघरमध्ये अनुसूचित जातीसाठी 10% असणार आहे, अनुसूचित जमाती म्हणजे STसाठी 22%, विजाचे 3%, त्यानंतर भजबचं ह्या ठिकाणी 2.5 म्हणजे 2.5%, त्यानंतर भजकचे 3.5%, भजड संदर्भात 2%, विमाप्रचे 2%, इमावचे 15%, त्यानंतर SEBCचे 8% आणि EWSचे 8%, खुला प्रवर्ग 24% असे प्रत्येक जे काही जिल्हे आहे, नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल तर ह्या जिल्ह्यांमध्ये आरक्षण अशा पद्धतीने इथं दिलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही पदभरती होणार आहे ह्याच्यामध्ये बघा आतापासून हा GR जो निघाला आहे ह्या GRच्या दिनांकापासून आगामी होणाऱ्या जे काही पदभरती असेल तर त्या पदभरत्यामध्ये हे जे 8 जिल्हे आहे तर ह्या 8 जिल्ह्यांमध्ये म्हणजे आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय गट क त्यानंतर गट ड मधील जी काही पदं असेल तर ती सरळ सेवेने भरतीसाठी सोबतचे जे काही परिशिष्ट असेल अ ते ई प्रमाणे सुधारित बिंदू नामावली विहित करण्यात येत आहे. बरोबर, म्हणजे जी काही इथं आता परिशिष्ट देखील देण्यात आले की जी काही पदभरती आहे तर ती पदभरती आता ह्या जो काही GR आहे सुधारित GR, तर ह्याच्यानुसार जे काही बिंदू असेल तर ते त्या ठिकाणी भरले गेले पाहिजे. आता ह्याच्यामध्ये जर परिशिष्ट अ जर बघितलं आपण तर सरळ सेवा 100 बिंदू नामावली संदर्भात जर इथं अनुसूचित जमातीचा जर विचार केला तर त्यांना बघा 4 जिल्ह्यांमध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार आणि पालघरमध्ये 22% जे आहे तर ते सध्या इथं आरक्षण मिळालेलं आहे. आता उदाहरणार्थ एखादी समजा जाहिरात जर इथं 100 पदाची जर आली तर त्याच्यामध्ये अनुसूचित जमाती संदर्भात 22% जी काही पदं असेल तर ती पदं सध्या बघा त्यांना ती अलाउड होणार आहे. मग ह्याच्यामध्ये पदं ठरवत असताना 100 जे काही पदं असेल तर ती पदं बघा कोणता बिंदू कोणत्या प्रवर्गाला सध्या जाणार त्या अनुषंगाने इथं जे काही बिंदू नामावली संदर्भात परिशिष्ट देखील देण्यात आले. तर इथं तुम्ही बघू शकता आता हे बिंदू क्रमांक देण्यात आले 1 2 3 4 5 6 7 अशा पद्धतीने, तर 100 पर्यंत इथं बिंदू सध्या इथं बघा देण्यात आले, बरोबर 100 पर्यंत. आता इथं हे 100 पदं जर समजा आले तर कोणत्या पदाला किती बिंदू मिळणार तर त्या अनुषंगाने इथं देण्यात आला आहे. आता इथं बघा पहिला बिंदू अनुसूचित जाती, दुसरा असेल अनुसूचित जमाती, तिसरा बिंदू असेल विमुक्त जातीय, त्यानंतर भटक्या जमाती ब, इतर मागासवर्ग 5 नंबर, 6 नंबरला ह्या ठिकाणी, त्यानंतर 7 नंबरला भटक्या जमाती क, 8 नंबरला EWS, त्यानंतर परत 9 नंबरला अनुसूचित जमातीचा बिंदू, त्यानंतर 10 नंबरला अराखीव, 11 नंबरला अशा पद्धतीने बघा ते जे आहे बिंदू नामावली तर ती अशी सध्या ह्या ठिकाणी जनरेट होणार आहे. आणि एकंदरीत ही जी बिंदू नामावली आहे तर ही 100 बिंदूची इथं बघा परिशिष्ट एक प्रकारे देण्यात आले. म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार आणि पालघर हे जे काही जिल्हे आहेत तर ह्या जिल्ह्यामध्ये एकूण 22% आरक्षण आहे तर ते आरक्षण सध्या इथं मिळणार आहे. आता ज्या काही आगामी होणाऱ्या भरती आहे तर त्याच्यामध्ये बघा शिक्षक भरती देखील आहे 2025ची, तर त्याच्यामध्ये ST संदर्भात जी काही पदं असेल तर ती पदं आपल्याला अशा पद्धतीने ह्या नवीन जी काही बिंदू नामावली आहे त्याच्यानुसार आपल्याला हे जे जिल्हे आहे ह्याच्यामध्ये पाहायला मिळणार. आता याच्यामध्ये जो सारांश आहे तर तो देखील देण्यात आला आहे. प्रवर्गनिहाय आरक्षण बिंदू नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर अनुसूचित जमाती 22%. आता इथे ज्या पद्धतीने देण्यात आले अनुसूचित जमाती संदर्भात आरक्षण जे आहे तर ते 10% आहे हे वरील जिल्ह्यामध्ये, बरोबर. त्याच्यामध्ये जे बिंदू आहे तर त्यांना हे बिंदू सध्या मिळालेले एकूण 100 बिंदूंमध्ये. अनुसूचित जमातीचं 22% म्हणजे त्यांना 100 जे काही वेकेन्सी असेल तर त्या 100मधून हे एवढ्या बिंदूंवरती जे काही आदिवासी म्हणजे ST प्रवर्गाची वेकेन्सी सध्या असणार आहे. त्यानंतर पुढची आहे विमुक्त जातीय 3% असल्यामुळे इथं बघा त्यांना जे काही बिंदू अलाउड ह्या पद्धतीने होणार आहे. त्यानंतर भटक्या जमाती असेल, ब असेल, क असेल, ड असेल, विशेष मागास प्रवर्ग असेल, इतर मागास प्रवर्ग असेल, EWS असेल, राखीव असेल तर राखीवला या ठिकाणी बघा ओपन संदर्भात 24% आरक्षण असणार आहे, तर त्यांना अशा पद्धतीने जे काही बिंदू आहे तर ते बिंदू या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. तर हे आरक्षण जे आहे तर त्या आरक्षणासंदर्भात प्रत्येक जे काही सध्या बघा जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने त्या ठिकाणी बिंदू नामावली क्रिएट होणार आहे तर त्या अनुषंगाने इथं देण्यात आलं आहे. आता इथं यवतमाळचा जर विचार केला तर अनुसूचित जमातीसाठी 14% आरक्षण त्या ठिकाणी देण्यात आलं आहे. त्यानंतर पुढचं बघा हे 14% झालं. त्यानंतर इथं पुढची रायगड संदर्भात 9% आहे, ST प्रवर्गासंदर्भात या ठिकाणी 9% आरक्षण. म्हणजे इथं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जी काही प्रवर्गनिहाय जी लोकसंख्या आहे तर ती लोकसंख्येच्या आधारावर जी काही बिंदू नामावली आहे तर त्यानुसार इथं बघा आरक्षण आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बिंदू जे आहे तर ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सध्या बघा कमी जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे आरक्षणानुसार. आता चंद्रपूर असेल तर चंद्रपूरला 15% अनुसूचित जमातीला आरक्षण इथं मिळालेलं आहे. त्यानंतर पुढचं जर बघितलं तर गडचिरोलीमध्ये सर्वात या ठिकाणी जास्त आहे, म्हणजे 24% अनुसूचित जमातीला गडचिरोलीमध्ये जे काय आरक्षण आहे तर ते क आणि ड हे जे काही वर्ग आहे तर त्या संदर्भात बघा या ठिकाणी आरक्षण मिळालेलं आहे. तर ह्या जो काही GR आहे तर ह्या GRनुसार बघा जे काही आता आगामी पदभरती असेल तर त्या पदभरतीमध्ये हे जे काही आदिवासी बहुल 8 जिल्हे आहेत तर ह्या जिल्ह्यांमध्ये सध्या जे काही पदभरती ह्या ठिकाणी होणार तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीने सध्या बिंदू नामावली जी असेल तर ती क्रिएट होणार आहे. आणि इथं जसं सांगितल्याप्रमाणे हे जे संपूर्ण जो काही नियम आहे तर तो शासनाच्या पुढील जी काही सध्या बघा पदभरती असेल तर त्याच्यानुसार ह्या जिल्ह्यामध्ये जी काही पदं असणार आहे तर ती पदं सध्या बघा अशा पद्धतीने आपल्याला बिंदू नामावलीनुसार पाहायला इथं मिळणार आहे. तर सध्या हा एक महत्त्वाचा जो काही अनेक दिवसापासून सध्या चर्चेत असलेला महत्त्वाचा विषय होता आणि त्या अनुषंगाने आपल्याला मागचे जे काही फेज होता तर त्या फेजमध्ये हे जे काही 8 बहुल जिल्हे आहे तर ह्याच्यामध्ये सध्या शिक्षक भरतीची जी काही पदं आहे तर ती आपल्याला पाहायला मिळाली नाही, कारण सध्या हे मॅटर असल्यामुळे. परंतु आता आगामी होणारी जी काही पदभरती आहे तर त्या पदभरतीमध्ये संपूर्ण जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा ह्या ठिकाणी पुढे ह्या अनुषंगाने करण्यात येणार आहे. तर हा एक महत्त्वाचा शासन निर्णय होता. तर त्यानुसार बघा पुढील जी काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी नक्कीच आपल्याला ह्या 8 जिल्ह्यांमध्ये ज्या ज्या आरक्षण सध्या बघा देण्यात आले तर त्यानुसार जी काही पदभरती असेल तर ती गट क गट ड नुसार सध्या बघा आपल्याला पाहायला मिळेल. आता ह्याच्यामध्ये शिक्षक भरती आपली गट क संदर्भात बघा ती पदभरती आहे तर त्याच्यामध्ये जे आरक्षण आहे तर त्या आरक्षणानुसार ST प्रवर्गाच्या अनुषंगाने हे जे काही नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली, बरोबर. तर हे 8 जिल्ह्यांमध्ये ST प्रवर्गाचे ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी आपल्याला नक्कीच बघा पाहायला मिळणार आहे. तर सध्या ही महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आहे तर हा शासन निर्णय होता. हा शासन निर्णय आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड आहे, तिथे जाऊन व्यवस्थित बघून घ्या, सर्वांनी डाउनलोड करून ठेवा, जेणेकरून आगामी भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी हे कामाला येईल. नेमकं किती वेकेन्सी आली त्यानुसार तुम्ही व्यवस्थित सध्या बघा ह्या शासन निर्णयाचा अभ्यास तुम्ही करू शकता. त्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथं जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, जेणेकरून तुमचं त्या अनुषंगाने जे काही रिप्लाय असेल तर तो आपण नक्की देऊ. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.